एकीकडे कळवा रुग्णालयाचे नूतनीकरण होत असून पेपरलेस ते सुपर स्पेशालिटी रुग्णालयापर्यंत अद्ययावत बदल घडत असताना कळवा रुग्णालयाच्या मागील बाजूस पडलेल्या भंगार सामानामुळे रुग्णालयाचा कोंडवाडा झाला असून या भंगारचे करायचं काय असा सवाल रुग्णालय कर्मचाऱ्यांपुढे पडला आहे. गेली अनेक दिवस हा भंगार परिसरात पडून असल्याने डासांचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे रुग्ण बरा होण्याऐवजी त्याच्या आजारामध्ये भर पडत असल्याच्या तक्रारी रुग्णाच्या नातेवाईकांकडून येत आहेत. ठाण्यातील कळवा परिसर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात आता कात टाकत आहे. नवीन अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणे, रुग्णांच्या रांगा कमी करण्यासाठी पेपरलेस यंत्रणा, आयसीयू बेड्स, वॉर्डची स्वच्छता, रुग्ण नातेवाईकांसाठी वाचनालय अशा नवनवीन सुविधा अद्ययावत होत असलेल्या रुग्णालयाच्या मागील बाजूस मात्र भंगार सामानाचा कोंडवाडा तयार झाला आहे. रुग्णालयातील जुने फर्निचर, खाटा, टेबल, खुर्च्या, लोखंडी जाळ्या, कपाट इत्यादींचा भंगार येथे वाटेतच अस्ताव्यस्त ठेवण्यात आले आहेत. यासमोरच असलेल्या वॉर्डमध्ये या भंगारमुळे मच्छरांचा उपद्रव वाढला असून रुग्ण बरा होण्याऐवजी त्याच्या आजारामध्ये भर पडत असल्याच्या तक्रारी रुग्णांच्या नातेवाईकांकडून केल्या जात आहेत. हे अनावश्यक भंगार समान अडगळीतून काढून त्यांची लवकरात लवकर विल्हेवाट लावण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. एकीकडे रुग्णालयाचे रुपडे पालटत असतानाच या भंगारचे करायचं काय असा सवाल येथील सफाई कर्मचारीही करत आहेत. वरिष्ठांकडून या सामानाच्या विल्हेवाटीसाठी कोणतेच आदेश किंवा कार्यवाही होत नसल्याने ते तिथेच अनेक दिवस पडून असल्याचं काही कर्मचारी खाजगीत सांगतायत.